दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास तालुक्यातील सावर्दे शिवारातील तापी नदी पात्रात बुडाल्याने चौतीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली असून शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दिनेश सखाराम पाटील, वय चौतीस, राहणार जनता नगर शिरपूर असे मयताचे नाव आहे. या प्रकरणी दाखल खबरीनुसार नऊ ऑगस्ट रोजी पहाटे सुमारे तीन वाजता दिनेश पाटील हे घरातून कोणास काहीही न सांगता बाहेर पडलेत. नातेवाईक व मित्रांनी परिसरात शोध घेतला, तसेच तापी नदी पात्रात मासेमारी करणाऱ्यांनाही ही माहिती देऊन सतर्क केले होते. दरम्यान दहा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास निम्स कॉलेजजवळ सावर्दे पुलाखाली तापी नदीच्या पात्रात एका पुरुषाचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला. मासेमारी करणाऱ्यांनी सदर मृतदेह बाहेर काढला आणि घटनेची माहिती नातेवाईकांना दिली असता नातेवाईकांनी घटनास्थळी दाखल होत मृतदेहाची ओळख पटविली आणि दिनेश पाटील यांचा मृतदेह शहरातील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टर राहुल लांबोळे यांनी दुपारी एक वाजेच्या सुमारास तपासून त्यांना मृत घोषित केलंय. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास police head constable Sachin Mali करीत आहेत. Majha Khandesh news bureau, Shirpur.